अजित पवार गटाला मोठा धक्का, या ज्येष्ठ नेत्याचा पक्षाला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. काय आहे बातमी संपूर्ण जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्येष्ठ नेते माजी मंत्री छगन भुजबळ यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर थेट शाब्दिक हल्ला करणे सुरूच ठेवले असताना ते अजित पवार यांची साथ सोडतील का, याची चर्चा आता सुरू झाली आहे. ते भाजपमधील प्रवेश करत करतील असा कयास लावला जात आहे. भुजबळ हे ओबीसी नेते आहेत. त्यांना मंत्रिमंडळात न घेतल्याने त्यांचे समर्थक संतप्त झाले आहेत. काही समर्थकांनी आता भाजपसोबत चला असे जाहीरपणे आवाहन केले आहे. या आवाहनाला ते प्रसि प्रतिसाद देतील का, याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगत आहे. लवकरच ते ठोस निर्णय घेतील अशी शक्यता आहे. भुजबळ मूळ शिवसैनिक, नंतर ते काँग्रेस, नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. नंतर शरद पवार यांची साथ सोडून ते अजित पवार गटात सामील झाले. त्यामुळे भाजपला याचा आता पूर्ण फायदा होणार आहे. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली होती. त्यावेळी भाजपच्या इतर कोणत्याही नेत्यापेक्षा जरांगेंना प्रत्युत्तर देण्यात भुजबळ पुढे होते. भाजपच्या एका ज्येष्ठ नेत्याने असे सांगितले आहे की भाजपमध्ये भुजबळ आले तर आम्हाला निश्चितपणे फायदा होईल. ओबीसींचा एक मोठा नेता आमच्याकडे आल्याने या समाजात मोठी पकड भाजपची मजबूत होईल. लवकरच बिहारची विधानसभा निवडणूक आहे. तेथील ओबीसी मतदारांमध्ये भुजबळ यांना बऱ्यापैकी मान्यता आहे. याचाही त्यांना फायदा होऊ शकतो. मंडळी, याबाबत आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.